शांती, तू जाणार आता ऑर्डर घ्यायसाठी? मग म्हणत मी चालली मी चालली. जाय शांती तू आता, आम्ही पाहतो इकडचं. आपला लय माल तयार झाला शांती. शांता काकू, मी बी चाललो आता राख्या विकायसाठी. हा शेवंता मावशी, बरोबर आहे. चल मग येतो मी. पाहिजे मग सगळं काय बरोबर. मनीषा येईन तर सांगून देतो. शांता काकूला माहिती आहे मला सगळा हिशोब. हा सोने, जाय मग तू आता, तू बी जाय राख्या विकायला. चला बा आता पटपटी करून घे एवढे. आता शांताबाई येईपर्यंत आपला एवढा माल तयार झाला पाहिजे. हा सोन्याची माय, बरोबर आहे तिला. शांताबाईच्या आपल्याला मजुरी भेटली आठ दिवसापासून. राख्या घ्या राख्या, नवीन फॅशनच्या राख्या. चला मावशी काकू, राख्या घ्या नवीन नवीन. सोने, घरी बनवलेल्या राख्या का सोने हे? का रे सोने, त्या बायका मग राख्या बनवून राहिल्या काय? हा सविता काकू, त्याच राख्या असत. पाहिजे काय तुम्हाला? अरे सोने, सोने इकडे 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 सोने, दाखव दाखव बरं राख्या दाखव बरं. आलो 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 काकू आलो. काकू एकदम चांगल्या राख्या आहेत, पक्क्या घरगुती बनवल्या आहे. घ्या घ्या, ताजा ताजा माल आहे. पाय ना आठ दिवसापासून किती नुकसान झालं गुड्डीच्यानं. नाही तर मी बी गेली असती मजुरीले, बसल्या बसल्याचं काम होतं. शांताबाईने सांगायचं लागत होतं. मी लागली सुनीची सेवा करायला, मला भेटली मेवा. आता मस्त ज्याचे फोन आले त्याच्या दुकानात जातो, त्याची ऑर्डरी घेतो, तिले राखीचा माल देतो. मनीषा बी खुश होऊन जाईन, बिचारीनं पैसा लावला ना. शांता काकू, शांता काकू. अरे मनीषा तू? हा हा शांता काकू थांबा. शांता काकू तुम्ही कुठे चालले? ऑर्डरी घ्यायला चालले काय राखीचे? हा मनीषा, तू घेतले का ऑर्डरी? शांता काकू मी तर नऊ ऑर्डरी आणल्या, माल पुरते आपला. मनीषा तू काहीच काळजी करू नको, आपल्या बाया एवढ्या चांगल्या आहेत की रात्रंदिवस काम करतात. मी पण ऑर्डरी घ्यायला चालली, मला फोन आले ते बाकीच्याचे. आजचा दिवस कमाईचा दिवस आहे, उद्यापासून तर काही नाही, म्हणून आपल्या बाया रात्रीपर्यंत काम करायला तयार आहेत मनीषा. ठीक आहे शांता काकू, आपल्याला लय प्रॉफिट भेटते मग. जा जा घ्या तुम्ही ऑर्डरी, मी पण सांगतो त्याला आता. मनीषा खरोखर पण खूप चांगली पोरगी आहे. पाय माया जर पैशाचं बळ नव्हतं, मनीषाने पैसा लावला, गृह उद्योग चालू केला राखीचा. पाहिलं ना मंडळी, शांताबाईनं राखीचा गृह उद्योग चालू केला, चार बाईले मजुरी भेटली, किती चांगला आहे. पण तुम्ही तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्यापासून लय अपेक्षा आहे हो.
व्हिडिओ पूर्ण पहा. शांताबाई तुमच्यासाठी घरी बसल्या नवीन नवीन व्हिडिओ आणते. तुमची नावं पण घेते बरं, पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा लवकर लवकर. शांताबाईचे सबस्क्राईब वाढवा. तुम्हाला पण शांताबाई सर्वांना राखी बांधते बरं. माझ्या बहिणीले भावाले एकदम खुश राहा तुम्ही. शांताबाईच्या इकडून शांताबाईले ल- लय सपोर्ट करा. चला लवकर लवकर ऑर्डर घेऊन जाऊ आपण. आपल्याला माल सप्लाय करायचा आहे, चांगली मजुरी भेटली पाहिजे. अरे दादा, सांगा तुम्ही कोणत्या राख्या किती किती डझन पाहिजेत, मी लिहूनच घेतो.
शांताबाई, राख्या तुमच्या एकदम उत्कृष्ट आहेत. एवढा त्या राखेचा खपून राहिला ना, खूप खपून राहिला. शांताबाई, यावर्षी तुम्ही गृहोद्योग केला, असाच गृहोद्योग पुढच्या वर्षी पण करा. आमच्यापासून पण खूप ऑर्डर भेटून राहिल्या बरं तुम्हाला.
हो दादा, बरोबर आहे तुमचं. आता आपली सुरुवात झाली, आपण आता दरवर्षी हेच काम करणार आहोत. चला सांगा कोणत्या कोणत्या किती किती डझन पाहिजेत. बापरे, मनीषाला सांगेन, मनीषा खूप खुश होऊन जाईल. काय एका दुकानात इतक्या ऑर्डर भेटून राहिल्या, अजून तर आठ दुकानं राहिली. राखीवाल्या पोरा, ये ना लवकर लवकर आण ना, मला राख्या पाहिजेत ना. आलो आलो दीदी आलो. ठेव खाली ठेव. घे दीदी, पाय कोणत्या राख्या पाहिजेत. घरी बनवलेल्या राख्या आहेत बरं. आमच्या कॉलनीतल्या बाईनं खास रक्षाबंधनसाठी गृहउद्योग चालू केला. घ्या तुम्ही घ्या. बापरे, किती सुंदर राख्या आहेत रे. थांब थांब, मी माझ्या मैत्रिणीला फोन करून बोलवून घेतो. बोलवा ना, बोलवा तुम्ही. हॅलो हॅलो, नंदिनी बोलून राहिली मी. रश्मी रश्मी, आमच्या कॉलनीत इतका चांगला राखीवाला पोरगा आला, इतक्या सुंदर त्याच्याकडे राखी आहेत ना, तू दुकानातून घेऊ नको, ये तू माझ्या घरी ये, मी त्याला थांबून ठेवलेला आहे. खरंच काय नंदिनी, येऊ काय मग मी? त्याच्यासाठीच फोन केला मी तुला. ये ये ये, छान छान राखी आहेत. ठेव ठेव, आलीच. दीदी येतात काय? हो हो, मी राख्या पसंत करते तोपर्यंत माझी मैत्रीण येते. फक्त दहा मिनिटं थांब. हो हो, थांबतो ना. बापरे, शांत काकून सांगा लागेल किती चांगल्या राख्या खपून राहिल्या. मला त्यासाठी टोपली पूर्ण सपासून जाते. चला मग दादा, तुमची पूर्ण ऑर्डर घेतली आणि तुम्ही माझ्या मागेच तुमच्या माणसाला पाठवून द्या.
कोण काल आणून दिले तुम्ही, आता नाही आणून देत काय?
नाही दादा, एवढ्या ऑर्डर वाढल्या ना, आमच्याजवळ माणसं कमी पडून राहिले. तुम्ही पाठवून द्या प्लीज.
ठीक आहे मॅडम.
असं काय मी जेव्हा धंदा वाढते म्हणून, नाही तर अजून मजूर वाढवला असता. आता पुढच्या वर्षी.
शेवंता मावशी, सुषमा, सोन्याची माय, पुष्पा, मला वाटलं नव्हतं तुम्ही माझ्यासंग एवढं धोकेबाजी करसाल म्हणून. का हो? सर्वजणी आल्या मजुरी करायला, मला सांगितलं का तुम्ही? कशा गोष्टी करता सविताबाई? त्या सुनीले दिवस आहेत, तू सून तू तुम्ही घरी राहा. तू सुनीबाशी नाही पाहिजे काय? तू मजुरी येतं काय आमच्यासारखी? सविताबाई, मजुरी करणंच आहे, पहिले सुनीची सेवा करणं हे महत्वाचं आहे. आणि तू आमच्यासोबत काम करायला आली आणि त्या सुनीला कशानं काय झालं मग काय करशील? सोन्याची माय, एवढं सोचू नको आमच्याबद्दल, ना माय सुनीबद्दल. तुमच्या मनात जे असतं आता लोक मला बोलावलं असतं. सोन्याची माय, शेवंत मावशी, लवकर लवकर कर, मला शांताबाईचा फोन आला होता मग तयार झाला का म्हणून ऑर्डर घेऊन येऊन राहिली. हो माय, माझ्या संग बोलू नका तुम्ही. सुषमा बरोबर आहे तू, करा करा कामं करा, मीच रिकामी आहे, विनाकारण चालली तुमच्यापाशी, तुम्हीच खा मजुरी. सविताबाई नाराज नको सविताबाई, सगळं बरोबर होते. बस झालं पुष्पा, चोपडेपणा करू नको माझ्यासोबत. माहित आहे मला किती काळजी आहे माहिती तुम्हाला तर. तुम्ही सर्वांनी एकी केली, मला अलग टाकलं. शेवंत मावशी ला कामाला लाग, आपले कामं भले आपण भलं. झाला आता आजचा दिवस आहे. शांती, शांती कुठे गेली? शांती, शांती कोण? आई घरी नाही आहे, कोण आहे तो? कुठे गेली शांती मग? सविता मी ना त्या सासरा. कुठे गेली शांती? बाबा कोण तुम्हाला सवय आहे बाहेरून आवाज द्यायची? डायरेक्ट घरात नाही येत आहेत काय? मला कामं टाकून बाहेर यायला लागते कोण कोण करत. आई घरी नाही आहेत. कुठे कुठे गेली, कुठे गेली? मनीषा ताईनं नाही ना, तुम्हाला माहित नाही काय? राखीचा गृहोद्योग लावला ना चालू कालपासून, तिकडे गेल्या. ठीक आहे ठीक आहे. बाबा काय झालं? तुम्ही कोणी विचारांनी पडले? सविता तुला सांगतो सविता, तू ऐकशील कधी तर. माहित आहे मनीषानं असं केलं का नाही, पप्पूला जेलात टाकलं. शकुनाबाई गेली होती आज त्याने भेटायसाठी, त्यानं काय म्हटलं म्हणते माहित आहे? जाऊ दे, तुला काही सांगून फायदा नाही. माझ्या शांतीची मलाच काळजी आहे. सांग सांग काय म्हटलं? सविता, शांतीचा मर्डर करतो म्हटलं. सविता मग एकुलती एक बायको आहे सविता, तू समजून सांग ना सविता मनीषाले. सांग, तुझी सासू होय, मै बायको होय, आजी होय लेकराची, पोराची माय होय. सांग सविता. सविता त्या पाया लागतो मी, शांतीसाठी एवढं कर सविता तू. बाबा तुम्हाला माहित आहे ना त्याची लायकी काय आहे तर? तुम्ही त्याच्याबद्दल मला म्हणून राहिले. अजिबात मी असे धंदे करणार नाही.
मला मला वाटलं माझ्या शांतीची कदर कोणी करणार नाही. मला वाटलं, असं वाटलं सून तरी काही ना काही भागी. एवढं केलं सासून पहिलपासून सुनीसाठी. नाही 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 सविता, कोणी जाणत नाही या जमान्यात. कलियुग आहे सविता हे. बरोबर आहे तुला. जाऊ दे, मीच मीच पाहतो आता काय करायचं आहे तर.
बाबा, तुम्ही ही नाटकं बंद करा.
कोणता सासरा सुनीसमोर लढते? तू सांग सविता, त्याला शोभते काय सुनीसमोर नाटक करणं? सविता, म्या कानानं ऐकलं माझ्या बहिणीच्या तोंडातून, तो बैर आला की मर्डर करते म्हणे. वाचव वाचव त्या सासूले. त्यासाठी काही केलं असेल तू खरोखर वाचवशील. पाय सविता तू.
अरे बापरे, माझ्या सासूचं मर्डर करते? पैदा बी झाला नाही म्हणा माझ्या सासूचा मर्डर करणारा कोणी.
अतिच थांबतो सविता, अंदाज आहे मला. नाही नाही, सासूसाठी ते एवढं करेनच.
बाबा, खरंच म्हटलं का तुम्हाला?
सविता, ते पाय लागतो सविता, खरोखर म्हटलं. सांग सविता, कशानं काही झालं शांतीने? आपण कोणाकडे पाहिजे सांग सविता, आपल्याला कोणाचा आधार आहे? शांती आहे तर घर आहे, शांती नाही तर काहीच नाही. पाहिलं पाहिलं सविता, फोन करून मनीष आले. उद्याचं रक्षाबंधनही आहे.
थांबा.
जमलं शांताराम. शांती घरी नाही म्हणून शांतारामची आयडिया कामी आली. शांताराम, लढणं सुरूच ठेव.
हॅलो हॅलो मनीषा, मी बोलून राहिली सविता. सविता ताई बोल ना. सविता ताई, काय झालं? सविता ताई, मला फोन केल्यानंतर मला लय बरं वाटलं. ऐक मग, तू मला मानता ना? तुझी मोठी बहीण आहे मी. बहीणच्या म्हटलं ना ऐक ना, तू एक काम आहे मनीषा. सविता ताई, कधी झालं काय असं तू म्हटलं आणि मी ऐकलं नाही म्हणून? सांग सांग सविता ताई. त्या पप्प्याने जेलातून बाहेर काढ. त्यानं काय म्हटलं म्हणते माहिती आहे? बाहेर आलो मी की मर्डर करीन शांताबाईचा. तुला वाटते काय आमचं घर उद्ध्वस्त झालं पाहिजे म्हणून मनीषा? नाही नाही नाही, मला वाटते काय सविता ताई, सविता ताई, पण तू नाटकं करत असेल. तू तर सध्या जेलमध्ये आहे, त्याची लायकी तेच आहे सविता ताई. नाही मनीषा, त्यानं धमकी दिली म्हणते. माझे सासरे मला सांगायला आले. त्यानं म्हटलं बाहेर आलो की मर्डर करेन. मनीषा, त्याला धडा भेटला आता, तू त्याला बाहेर काढ मनीषा. सविता ताई, पण पाहिजो तू म्हणतो तसं करतो मी, आणि पुढे काही केलं त्यानं तर, आणि त्यानं कधी माझ्या सासूचा जीव घेतला तर मग मग काय करशील मनीषा? सांगतो काही करत नाही, काढ त्याला बाहेर आजच्या आज. ठीक आहे सविता ताई. बाबा, रडणं बंद करा आता. सांगितलं मनीषाले मी, आजच्या आज बाहेर काढतो म्हणते.
सविता, लय उपकार झाले सविता ते. माझ्या बायकोने वाचवलं सविता ते. सविता, सून असा त्यासारखी.
चल सविता, येतो मी, शांतीची भेट घेऊन येतो मी. शांतीच्या डोळ्याने पाहिलं ना मला गमत नाही सविता.
ठीक आहे, आता ही नाटकं बंद करायला लागले पळायची.
आता मी रडत नाही सविता, आता तर मला नाचायची कुद्याचे दिवस आले सविता. चला शकुनाबाईच्या घरी. बरं झालं शांती घरी नव्हती. चला मग तू मामा बन गया. पण घे म्हणा शकुनाबाई, शेवटी जे केलं त्या भवानच केलं.
आई मला तर लय काळजी वाटून राहिली. पाहिजे ना आता रक्षाबंधनले जवळ बुवा येतीन, आपली बबिता येईन, काय म्हणीन पप्पू जेलात गेला, कधीच तर येत नाही आपल्या घरी. रक्षाबंधनलाच येते दरवर्षी, दिवाळीला येते. मला तर तेच काळजी पडली आई, कसं करावं काय करावं. शंकर पाहि ना आता मी काय करू, मी काय करायला.
अरे शंकर, काय चालू आहे?
काही नाही शांताराम मामा, विचार करून राहिलो. रक्षाबंधन आलं, बहीण येईन जवळ येईन, भावाला राखी बांधायले, भाऊ कुठे आहे? जेलात आहे. सगळं काय सांगावं त्याले.
शकुनाबाई, तुला काय म्हटलं तुम्ही? त्या भाऊ असे बनतो, तू काळजी करू नको. एकदम रडणं बंद कर आता, रडायचे दिवस संपले. शंकर चल, मागा घेते मनीषा केस. आजच निघते पप्पू जेलमधून. चल चल.
शांताराम खरंच काय?
शकुनाबाई, नाही तर खोटं बोलून राहिलो काय? शंकर चल आपण पप्पूला आणायला जाऊ.
मग आई मी म्हटलं का नाही, शांताराम मामा खूप चांगले आहेत, आपल्याला खूप मदत करतात. चला मी देवापाशी दिवा लावतो. शांताराम कोण सांगितलं तुले?
कोण सांगेन शकुनाबाई, मी सविताला फोन लावला आला. तिला सांग म्हटलं मनीषाने, तू सांगत होता ना शांतीचा मर्डर करते, दिला धाक दाखवून मग सविताले. सविताने लगेच फोन लावला, हाव मनी मनीषा. शंकर चल तू आता, उशीर नको लावू.
चला चला शांताराम मामा चला. आई उद्या रक्षाबंधन मी पप्पूलाच घेऊन देईन माझ्या बाबाच्या घरी. सुलोचना त्याला घरी येऊ दे पहिले, आई घरी आल्यावर. आता पप्पूला सांगा लागेल तू आता एखाद्या कंपनीत चालला जाय, घरी जाऊ नको बापा.
मला माहित आहे ह्या माझ्यासंग हरामीपणा करतात म्हणून मी बी याच्या काही नांदी लागत नाही.
आई कुठे गेली होती आई तू? चहा राहिला पाणी राहिला, कुठे गेली ती?
माझ्या भरोसा नाही काय मग चहा पाणी करणं करणं चहा दे त्या बायकोले. जेवढं पिसून नको घेऊ श्याममध्ये तू.
आई ती कामावरची पोरगी नाही आली काय चमकीली?
गावले गेली तिथे तीन दिवस आज येईन. अरे मॅडम आहे काय घरी?
आई आली ते बाई.
का दोन दिवस कामावर आली, तीन दिवस सुट्टी काढली, आता अजिबात सुट्टी भेटणार नाही, लक्षात ठेव, नाही तर मी पैसे कापून घेईन.
चल आता गुड्डीला सांगतो आली म्हणून कामावरची बाई.
आणि एवढा थाट नकारा करू नको येतो आमच्या घरी, साधी सुधी येत जाय ना.
पाण्याचा नखरा, कपडे पाय, कोणी म्हणे मिले कामवाली बाई आहे म्हणून? मी दिसतो त्याच्यासमोर कामवाली, हे तर मालकीन दिसते. आई चल ना आपण राखीची खरेदी करायला जाऊ ना आई. हा ना रोशनी, जाऊ ना दुपारी. ठीक आहे आई. रोशनी कुठे गेली रोशनी तू? काही नाही आई, गोल्याच्या घरी गेली होती. गोल्याला विचारलं फॉर्म भरला काय परीक्षेचा, हाव म्हणे तो. रोशनी असं कोणाच्या घरी चक्रा मारू नये रोशनी, कधी समजीन तुले? आई तो माझ्या होणारा नवराच आहे आई, त्याच्या घरी चक्रा मारला तर काहीच नाही होत. मी दुसऱ्या घरी नाही चालली आई. अहो माई बाई, होणारा नवरा म्हणते, दाखवतो म्हणा कसा तर नवरा होते ना तेच पाहतो म्हणा मी. फकरुटला माणूस, खायची सोनी त्याच्यापाशी, चनी फुटा निघते त्याचा बाप, आणि त्याले मी पोरगी देतो काय? एवढे स्वप्न पाहिले होते पोरीसाठी, बिझनेसमॅन काय नोकरीवाला काय, एवढी सुंदर पोरगी मी शिकली सवरली, त्याला देतो. चल हे कामालीपासून धंदा करून घेतो, नाही तर अर्ध करते आणि चली जाते, अर्धा धंदा मला करायला लागते. चला मग येऊ, झाले तुमची ऑर्डर घेणे. ठीक आहे मॅडम, ठीक आहे. कोणाचा फोन येऊन राहिला? नाही नाही बरोबर आहे, ऑर्डरवाल्याचेच फोन होते. थांब उचलूनच आहे तो बे खांद्याचा, कामाचा कधी असेल तर. हॅलो कोण? हा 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 देवीदास भाऊ, बोला बोला.
शांताबाई, माणूस पाठवला मी, जेवढी ऑर्डर घेतली तेव्हा राख्या पाठवून दे.
ठीक आहे ठीक आहे, बस घरी चालली मी आता. शांती, एवढं मोठं ऑर्डर घेशील, परेशानी तर होणारच आहे. चला आता डायरेक्ट घरी गेली, एकेकाची ऑर्डर काढून ठेवतो. आईले किती वेळची फोन लावून राहिली, सांगतो म्हटलं मनीषाने मी असं असं सांगितलं पप्पूला सोडून द्यायचं, पण आई रिंग जाते, फोनही नाही उचलत. जाऊ दे आता, आई नंबर पाहिल्यावर फोन करतीनच. जाऊ दे, सुनीचं कर्तव्यच आहे सासूले वाचवणं, मी काही खराब नाही केलं काही. सविता आले की ते सासरे घरी? नाही महादेव काका, माझे सासरे बाहेर जायला. काय म्हणत होते? नाही काही नाही काही नाही, वावरात चाललो. म्हटलं आहेत काय घरी? सोबत सोबत वावरात गेलो असतो चक्कर मारायला. काही माहीत नाही मला कुठं गेले तर. पण मी धडधडीत जीव करून राहिला, कोण काय माहीत. आईसोबत बोलणं झालं असतं बरं झालं असतं. एक काम करतो मी, राख्या बनवणाऱ्या बायात ना तिथंच जाऊन पाहतो, तिथं तर असते नाच आई, लेकराही घरी नाही जाता. थांब तयारी करतो आणि जातो.
शांता मावशी, shantabai आली नाही अजून?
सुषमा, ती आली shantabai.
shantabai, आम्ही किती वाट पाहून राहिली होती, किती मोठ्या राख्या बनवल्या shantabai, ऑर्डर आहे.
सुषमा तू काहीच काळजी करू नको, तुझ्या राख्या ह्या पुरत बी नाहीत, इतकं ऑर्डर घेऊन आली मी. मनीषानी आली काय?
shantabai, मनीषा आलती, मनीषाची ऑर्डर पाठवून दे दिले, आता तू येत राहिला फक्त.
shantabai चल मग जाऊ काय मी घरी?
संगीता, सुषमा, पुष्पा, शेवंता मावशी, तुम्ही सर्वजणी खूप मेहनत केली हो. टाइमाचं काहीच बंधन नाही पाडलं. मी तुम्हाला पाचशे पाचशे रुपये शिल्लक देतो अजून. तुम्ही अजून थोडा वेळ थांबा, नाहीतर तुम्ही रक्षाबंधन उद्या करता की नाही? थांबा थोडा वेळ.
शांताबाई, काही काळजी करू नको, माय बी घरी सुनाय करेल. त्या पुढे ऑर्डर कर आणि कमी पडले आम्ही आहोत अजून.
सुषमा, आता आपण दरवर्षी राखीचा बिझनेस करत जाऊ, काहीच टेन्शन नाही आपल्याला. आता सगळ्याला सांगितलं मी, आतापासून सुरू केलं म्हटलं. इतकं ऑर्डर भेटल्या सुषमा, आपल्याला खूप नफा भेटते याच्यातून. मनीषानं लय चांगली आयडिया सुचवली. चला मग माया बहीण भावाला म्हणतो, तुम्हाला बी मी राखी बांधतो बरं उद्या. मस्त घरी बनवलेली आणि ते शांताबाईने बनवलेली. फक्त तुम्ही शांताबाईला साथ द्या, लवकर लवकर सबस्क्रायबर वाढवा. हम्म आणि सगळ्यात पहिले शांताबाईच्या सर्व टीम कडून तुम्हाला सगळ्यांना रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शांताबाईनं गृहउद्योग सुरू केला बरं, तुम्हाला बी राख्या लागत असतील नक्की ऑर्डर करा. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. आई, किती फोन करू राहिले तुम्हाला मी, एखादा फोनही नाही करून राहिले तुम्ही.
शांताबाई, सविता आली ना?
सविता, आता मी घरी येऊनच आली होती या ऑर्डर पुऱ्या केल्यावर. काय झालं? तेच नाही मला सांगितलं रस्त्यानं सांगणार आहे ना. शकुनाबाईने म्हटलं म्हणते ना, पप्पूनं म्हटलं जेलातून आल्यावर मर्डर करतो शांताबाईचा. सविता, तू काहीच टेन्शन घेऊ नको, देव तारी त्याले कोण मारी, कोणाच्या मारल्यानं कोणाच्या बोलण्यानं काही नसते हो सविता. जाय तू लेकरं वाकरं बाय, तू काहीच टेन्शन घेऊ नको. आई, माझी गोष्ट ऐका ना तुम्ही. मी मनीषाला फोन केला पप्प्याला जेलातून सोडून द्यासाठी. सविता, एवढा मोठा निर्णय घेतला तू कहून? आई, बाबांनी सांगितलं होतं ना तुम्हाला मारतो म्हटलं म्हणून. आई, मनीषा नाही नाही करे, मी सांगितलं मनीषाले. सविता, हे काय केलं सविता तू? सगळ्या गोष्टीत पाणी फिरलं सविता. आई, तुम्हाला म्हणून मी फोन करून राहिली होती किती घंट्यापासून. शेवटी होतीच आली मी तुमची भेट घ्यायसाठी.
काय झालं शांताबाई?
काही नाही काही नाही. हे घे याच्यावरचे फोन ऑर्डर काढ सुषमा, ते लोक येतीलच आता.
ठीक आहे शांताबाई, दाखव दे. यावं सर्वजणी.
मंडळी, पण ते काय केलं सुनीनं सांगा. चला आपण भेटू उद्याच्या भागात. तुमचे सर्वांचे कमेंट आल्या नावाच्या, पण तुम्ही लवकर लवकर सबस्क्रायबर वाढवा. शांताबाई पुरी साथ द्या, तेव्हा शांताबाई सगळे नावं पण घेते. चला मग पाहू पाहू काय होते तर.